नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. कांद्याच्या भावात वाढ होणार तर कधी, किती आणि कशामुळे, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. संघात पुढे चॅनल नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला संघात करू शकता. केंद्राच्या कांदा खरेदी धोरणावर टीका. नाफेड आणि एनसीएफच्या निविदेतील अटीनुसार एप्रिलमधील 10% व मेमधील 45% असा 55% किमान 1,65,000 टन कांदा खरेदी झाला असता तर शेतकऱ्यांचा कोट्यवधी रुपयाचा कांदा पावसाने भिजून नुकसान झाले नसते. यात केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरण तर जबाबदार आहेच, परंतु राज्यातील महायुतीच्या सरकारचेही मोठे अपयश आहे. दोन्ही सरकारबद्दल शेतकऱ्यांची संतापाची तीव्र भावना आहे. या शब्दात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केंद्र व राज्य सरकारचा समाचार घेतला आहे आणि एकंदरीतच केंद्राचा कांदा खरेदीचे घोडे अडले कुठे हा प्रश्न उपस्थित केला आहे. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत बफर स्टॉकसाठी यंदा 3 लाख टन कांदा खरेदी भारतीय राष्ट्रीय कृषी सहकार व विपणन महासंघ नाफेड व राष्ट्रीय सहकार ग्राहक महासंघ NCF या दोन नोडल एजन्सीमार्फत प्रस्तावित आहे. मात्र निविदा प्रक्रियेच्या एक महिन्यापासून घोळ कायम आहे. प्रत्यक्ष खरेदीदार संस्थांनी निवड अंतिम नाही, तर ग्राहक व्यवहार विभागाच्या खरेदी संबंधित सूचनाही अद्याप प्राप्त नसल्याने अधिकारी सांगतात. परिणामी मे संपत आला तरीही खरेदीचे चित्र स्पष्ट होत नसल्याची स्थिती आहे. केंद्राच्या कांदा खरेदीचे नेमके घोडे कुठे अडले असा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. धन्यवाद. लाईक, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद. भेटू आपण. धन्यवाद.